किती खेकडी आहेत? हा,
एक दोन तीन चार पाच.
कशी खेकडी खाशील?
खाणार मोठीशी. तू मोठी आहे तर हात नको लावू मोठीला.
हा चल ठीक आहे, बनवू आपण रस्सा फर्स्ट क्लास.
हा खेकडा आहे नदीतला, गोड्या पाण्याचा. त्याचा मी बनवणार रस्सा. हे गावावरून आणलेले आहेत, हे खूप कडक असतात. हे तो कसे तोडायचे बघ, हे असे आंगळे तोडायचे, घट्ट पकडून हे आंगळे पकडायचे. त्याचा हा मधला भाग काढायचा. हे असं ह्या तंगड्या आहेत ना, त्या अशा तोडून मिक्सरला लावायच्या, त्या गाळून त्या खेकड्याच्या रश्श्यामध्ये टाकायच्या. तरी माझे खेकडे कापून झालेले आहेत.
या आता तिकडे बघ बघ काय कशी खेकड्याचं कालवण करते बघ. हा.
टाकलं मी तेल. मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने खेकड्याचा रस्सा कसा तयार करतात ते दाखवते. टाकली मी लसूण, हे टाकलं तिखट, त्याच्यामध्ये ही टाकली मी हळद, एकत्र मिक्स केले. पाणी टाकायचं, पाण्याला घातल्यानंतर हे असं हे आम्ही प्लेटवर पाणी ठेवले असं, आणि ती खेकडी आपण शिजायला ठेवायची. टाकते मिक्सरला, मिक्सरला ते बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे खेकड्याच्या तंगड्या बारीक कराव्या लागतात. हे बघा, ते अशा प्रकारे छानायच्या. बारीक कवच असते ना, कवच कपची, ती त्या भाजीमध्ये जातात, ते जाऊ नये म्हणून फक्त रस आपल्याला यातला घ्यायचा आहे. तो अशा प्रकारे घ्यायचा, हे ना सगळं फेकून द्यायचा, त्याच्यामध्ये ओतायचं आणि ते खेकडे शिजून द्यायचे. हे आहे गोड वाटण, कांदा, खोबरा, धणे, बडीशेप, गरम मसाला.
गोड मसाला टाकल्यावर काय होतं?
तिखटपणा कमी होईल,
टेस्टी बनतं ते.
टेस्टी बनतात. हे बघा, हे असं एवढं वाटून हवं. आता ह्याच्यात मी अंदाजनुसार, आपल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं. आता खेकड्याचा रस्सा कमसे कम दहा मिनटं तरी शिजून द्यायचा. ओतू ओत्या जाऊन द्यायचा नाही, ओतून गेलं तर त्यातला मसाला निघून जातो, ती टेस्ट कमी होते. आपण काळजी घ्यायची आणि शिजून घ्यायची व्यवस्थित.